नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला जर कुठे शासकीय कामासाठी, स्कॉलरशिपसाठी किंवा वैद्यकीय कामासाठी राशन कार्ड द्यायचे आहे, पण तुमच्याकडे जुने राशन कार्ड हरवले आहे तर काळजी करू नका. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपले राशन कार्ड कसे डाउनलोड करायचे. तर सर्वात प्रथम क्रोम ब्राउझर ओपन करायचं. त्यानंतर मी जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन ती लिंक इथं पेस्ट करायची. त्यानंतर हा कॅप्चर फिल करायचा, नंतर व्हेरीफाय करायचा. त्यानंतर आपला बारा अंकी राशन कार्ड नंबर इथं एंटर करायचा. हा बारा अंकी राशन कार्ड नंबर कसा काढायचा त्याची व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय वरती आय बटनावर दिसून जाईल, तिथून तो व्हिडिओ बघून घ्यायचा. त्यानंतर व्ह्यू रिसिप्टवर क्लिक करायचं. काही वेळानंतर असे ओपन होईल. इथं प्रिंट your ration card यावर क्लिक करायचं. त्यानंतर आपले अशा प्रकारचे राशन कार्ड ओपन होईल. इथं आपला राशन कार्ड नंबर, इथं ओल्ड जुना राशन कार्ड नंबर, सर्व डिटेल दिसून जाईल. आपला राशन दुकानदार कोण आहे, त्याचा ॲड्रेस कुठाला आहे, सर्व दिसून जाईल. त्यानंतर इथं प्रिंटसाठी पी डी एफ हे ऑप्शन सिलेक्ट करायचं. काही वेळानंतर पी डी एफ डाउनलोड होईल, तिला ओपन करायचं आणि त्याची प्रिंट मारायची. प्रिंट घेऊन आपल्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये अन्न पुरवठा विभागमध्ये जाऊन तिथे अधिकाऱ्याचे स्वाक्षरी स्टॅम्प घ्यायचा आणि यानंतर हे कार्ड तुमच्या कोणत्याही शासकीय कामासाठी तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.